अल्लाहू अकबर असं म्हणणाऱ्या पहलगाममधल्या झिपलाईन ऑपरेटरची एनआयएकडून चौकशी. घोडेवाले, गाईड्स यांच्यासह 150 स्थानिकांची चौकशी. तर माजी पाकिस्तानी कमांडो मुसा पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड असल्याची माहिती. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातल्या मृतांच्या नातेवाईकांना सरकारकडून प्रत्येकी 50 लाखांची मदत. मृत संतोष जगदाळेंची मुलगी आसावरीला सरकारी नोकरी, तर इतर कुटुंबातल्या सदस्यांना सुद्धा नोकरी मिळणार. पहलगाम हल्ल्यावरून काँग्रेस भाजपमध्ये रंगलं पोस्टर वॉर. जबाबदारीवेळी गायब असा उल्लेख करत शीर नसलेल्या व्यक्तीचा फोटो काँग्रेसकडून पोस्ट, तर काँग्रेस पाकची PR agency, भाजपचं प्रत्युत्तर. संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाई करा, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान मोदींना पत्र. विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य देशविरोधी, कडक कारवाई करण्याची भाजपची मागणी. तर माझं विधान तोडून मोडून दाखवलं, स्पष्टीकरण देत विजय वडेट्टीवारांची माफी. संयुक्त राष्ट्रसंघाच्या बैठकीत भारतानं पाकिस्तानला खडसावलं. पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालतंय, पाकचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांच्या मुलाखतीच्या हवाल्यानं जगासमोर मांडलं वास्तव. महायुतीत Nashik आणि Raigad च्या पालकमंत्री पदावरून वाद कायम. महाराष्ट्र दिनी Nashik ला गिरीश महाजन तर Raigad ला अदिती तटकरेंच्या हस्ते ध्वजारोहण. गोगावले, भुसे आणि माणिकराव कोकाटेंच्या समर्थकांची नाराजी. मुंबईच्या वांद्र्यातल्या क्रोमा शोरूमला भीषण आग. तब्बल 11 तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. कॅनडामध्ये सत्तांतर, लिबरल पार्टीचे मार्क कार्नी नवे पंतप्रधान. भारताशी व्यापारी आणि रणनैतिक संबंध नव्यानं उभारण्याचं कार्नी यांचं वचन.